दलित युथ पॅंथर संघटनेच्या वतीने चापोली येथे तब्बल दीड तास चक्काजाम आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. चाकूर तालुक्यातील चापोली येथे दलित युथ पॅंथर संघटनेच्या वतीने लातूर जिल्ह्यातील झालेल्या दलित हत्याकांड निषेधार्थ विविध मागण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय पॅंथर निलेशजी मोहिते यांच्या आदेशाने लातूर जिल्हाध्यक्ष सुशील सरकाळे, जिल्हा सचिव आकाश कांबळे, युवा बुद्धभूषण मोरे यांनी लातूर जिल्ह्यातील सर्व पीडित कुटुंबास या आंदोलनात सहभागी करून घेऊन त्यांच्या प्रतिक्रिया प्रशासनापुढे मांडल्या. या हत्याकांडातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी मागणी करण्यात आली. यावेळी सिराज देशमुख, अशोक कांबळे, गोविंद कलवले, गणेश तेलंगे, अविनाश कांबळे, बालाजी सरकाळे, गोपाळ सरकाळे, अनिल सरवदे, नितीन कांबळे, बालाजी मोरे, सचिन चाकूरकर, मिलिंद सरकाळे, लक्ष्मण पेटकर, निलेश मद्रेवार, मस्जिद देशमुख, विश्वनाथ कलवले यांनी आंदोलनादरम्यान मार्गदर्शन केले. या प्रसंगी चापोली परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.